हिंदू धर्मामध्ये महादेवाला देवांचे देव मानले जाते. हरतालिका तीज हा विवाहित महिलांचा सर्वात महत्त्वाचं व्रत मानलं जातं. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हे व्रत पाळलं जातं. या दिवशी विवाहित महिला दिवसभर पाण्याशिवाय राहून देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा करतात. असं मानलं जातं की हे व्रत केल्यानं वैवाहिक जीवनात सुख समृद्धी राहते आणि अखंड सौभाग्य प्राप्त होतं. या दिवशी विशेष पार्थिव शिवलिंग बनवून त्याची पूजा करण्याची परंपरा आहे. शास्त्रांमध्ये असं म्हटलंय की मातीपासून बनवलेल्या पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्याने उपवासाचा पूर्ण लाभ होतो आणि शिव पार्वतीचे आशीर्वाद मिळतात. हरितालिका तीज व्रत महिलांसाठी खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीची पूजा केल्यानं जीवनातील सर्व दुःखे आणि वेदना दूर होतात आणि वैवाहिक जीवनात सुख आणि शांती टिकून राहते. पार्थिव शिवलिंगाची पूजा केल्यानं उपवासाचे पूर्ण फायदे मिळतात आणि शिव पार्वतीच्या आशीर्वादाने जीवन समृद्ध होते. पार्थिव शिवलिंग म्हणजे मातीपासून बनवलेलं शिवलिंग. ते घरी बनवलेलं शुभ मानलं जातं. याचं कारण माती ही पंचमहाभूतांचं प्रतीक मानलं जातं आणि भगवान शिव यांना पंचमहाभूतांचे स्वामी देखील म्हटलं जातं. म्हणून मातीपासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा केल्याने भक्ताला अनेक पुण्यफळ मिळतं. यासोबतच ते पर्यावरण पूरक देखील आहे, कारण ते सहजपणे विसर्जित करता येते. पार्थिव शिवलिंग बनवण्यासाठी कोणत्याही नदी, तलाव याची दोन हातांपर्यंत माती खणून तिथे माती बाहेर काढा. ही माती स्वच्छ केल्यानंतर म्हणजेच गाळल्यानंतर या मातीत थोडं गंगाजल आणि कच्चे दूध घाला. ते चांगले मिसळा. माती इतकी कठीण असावी की तिला आकार देता येईल. यानंतर कोणत्याही पात्रात बेलपत्र ठेवा. लक्षात ठेवा की बेलपत्र फाडलं किंवा कापलं जाऊ नये. तीन पानांचं बेलपत्र बसवल्यानंतर त्यावर गंगाजल शिंपडा. त्यानंतर शिवलिंगाचा आकार बनवा. हे शिवलिंग अंगठ्यापेक्षा उंच नसावं. त्यानंतर त्याभोवती जलहरी करा. पूजेसाठी स्वच्छ जागा निवडा. उत्तरेकडील किंवा पूर्वेकडे तोंड करून बसा. एका प्लेटवर संपूर्ण तांदळाचे दाणे पसरवा. त्यावर हे शिवलिंग ठेवा. त्यावर जलाभिषेक करावा. त्यानंतर तुम्ही त्यावर पाच अमृत अर्पण करावे. गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेपासून तयार केलेल्या पंचामृतानं शिवलिंगाला अभिषेक करा. त्यानंतर शुद्ध पाण्यानं स्नान करा. आता तुम्ही तुमच्या भक्तीनुसार शिवाला फुले, सुगंधी द्रव्य इत्यादी जे काही अर्पण करायचे ते देऊ शकता. उपवास करण्याचे आणि देवी पार्वती आणि भगवान शिव यांचं ध्यान करण्याचं व्रत घ्या. आता शिवलिंगावर रोळी, चंदन, अक्षता, फुले, बेलपत्र आणि धतुरा अर्पण करा. नमः शिवायचा जप करा. पूजा झाल्यानंतर शिवाची आरती करा आणि नंतर हे शिवलिंग नदी, तलाव किंवा तलावात विसर्जित करा. जर हे शक्य नसेल तर ते पाणी तुमच्या घरातील कोणत्याही स्वच्छ भांड्यात बुडवा आणि ते पाणी कोणत्याही कुंडीत किंवा झाडात ओता. हरितालिका तीजला अशा प्रकारे पार्थिव शिवलिंग बनवून त्याची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात स्थैर्य येते असं मानलं जातं.